नमस्कार. पहा, समोर असलेला काळा मोरा खिल्लार वळू हा गुलाब दिगंबर काळेबाग, राहणार खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांचा आहे. पाहू शकता, हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पाहू शकता, मालक पन्नास किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देत आहेत आणि त्यांची बैलाची फी दोन हजार रुपये आहे क्रॉसिंगची. बाहेर जायचं असेल तर वाहनाचं भाडं किलोमीटरप्रमाणे द्यावे लागेल. सुंदर आखीव रेखीव देखणा मजबूत चित चित्रा काळा मोरा खिल्लार वळू आहे. अशा प्रकारचे खिल्लार वळू आपण महाराष्ट्र कर्नाटकमध्ये फिरून पाहत आहोत. हा आटपाडी काळेबाग यांचा आहे. अशाच प्रकारचे आपण पाहिलेले वळू जे माळशिरस मोटेवाडी काळेबाग, गुलाब मोठे घेरडी, नवनाथ लोखंडे घेरडी आणि सेम प्रोसेस सलगरे भागात श्रीकांत माळे रुपनवर, राजू निंबाळकर यांच्याकडे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे किती वळू वेगवेगळ्या भागात आहेत, कशा प्रकारचे खाण आहे आहे त्याची ठेवण कशी आहे, आखीव रेखीव बांधा कसा आहे, हे पाहण्यासाठी सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण Khillar krushidhanच्या माध्यमातून करत आहोत. पाहू शकता, ह्या बैलाची संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनलला थोड्याच दिवसात येईल. मुलाखत पाहायला विसरू नका. मालकांचं नाव, पत्ता, फोन नंबर, संपूर्ण माहिती भेटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. पहा, समोर असलेला काळा मोरा खिल्लार वळू हा गुलाब दिगंबर काळेबाग, राहणार खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांचा आहे. पाहू शकता, हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पाहू शकता.